आज आपण मासवड्या बनवणार आहे. त्यासाठी कांदा, लसूण, शेंगदाणे, तीळ. आता आपण इथे ना कांदा बारीक कापून घेणार आहे आणि तो भाजणार आहे. तीळ पण भाजून घेणार आहे आणि शेंगदाणे पण भाजून घेणार आहे. हे भाजून झालं की मी दाखवते मिक्सरला बारीक करायच्या आधी तुम्हाला. इथे भाजलेले तीळ घेतलेत, आता ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आपले तीळ बारीक करून झालेत. आपण शेंगदाणे भाजलेत आणि त्याची साल काढून घेतले, तर ते पण आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे तर आपले शेंगदाणे बारीक झालेत. लसूण घेतलाय, आता तो पण आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आपण लसूण पण बारीक करून घेतला. इथं तीळ बारीक करून घेतले, शेंगदाणे बारीक केले, लसणाची पेस्ट केली आहे आणि कांदा भाजून घेतलाय. आता त्यामध्ये आपण मसाले टाकूया. मिरची पावडर टाकली आहे, तिखटवाली टाकायची, हळद, चवीनुसार मीठ. आता हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये आपण खोबरं घालायचं विसरलो होतो, इथं मी खोबरं किसून घेतले आणि भाजले, त्यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर. आता हे आपण छान मिक्स करून घेऊ. इथं आपलं मासवडीचं सारण तयार झाले. आता आपण मासवडी बनवण्यासाठी पीठ तयार करून घेऊ. लाल मिरची पावडर, लसूण, जिरं. आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. पाणी टाकून बारीक वाटणार आहे थोडंसं. कढईमध्ये तेल घेतले, त्यामध्ये आपण वाटलेली मिरची टाकूया. गॅस बारीक केलाय, परतून घेऊया छान. त्यामध्ये पाणी ओतूया. आपण मिरची वाटलेली ना मिक्सरच्या भांड्यांमध्ये, मिक्सरच्या भांड्यामधूनच पाणी ओतून घेतले. त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ. आता त्यातून थोडं पाणी ओतते मी. आता आपण याला उकळी येऊन देऊया. पाण्याला उकळी येईपर्यंत इथे आपण बेसन पीठ घेतले, त्यामध्ये पाणी ओतू आणि कालून घ्यायचे आपल्याला मिक्स करून. एकही गुठळी होऊन द्यायची नाही, छान मिक्स करून घ्यायचे. इथं आपलं पीठ मिक्स करून झाले. हे बघा अशा या पद्धतीने केले. इथं पाण्याला आपल्या उकळी आली आहे. आता आपण गॅस मिडियम करणार आहे. हे कालवलेले पीठ आहे ते ओतून घेणार आहे. हाताने ओतायचं आणि एक हाताने असं मिक्स करायचं, म्हणजे गुठळ्या होती नाही. पीठ सुकं पीठ पेरायला जमत असेल ना घोटायला, तसं पण तुम्ही करू शकता, पण तशा गुठळ्या जास्त होतात, म्हणून असं जर कालवून घातलं ना तर गुठळ्या कमी होतात. आता आपण गॅस फास्ट करणार इथे.
पिठाच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही, सारखं असं मिक्स करीत राहायचं. इथं आपलं मिक्स करून झालंय. सगळ्या बाजूने असं काढून घ्यायचं मध्ये. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. दोन तीन मिनिटं झाकण ठेवायचं, परत बघायचं, मिक्स करायचं, परत ठेवायचं. असं आपल्याला आता पीठ शिजवून घ्यायचे चांगलं. आपण झाकण खोलून बघूया पीठ शिजले का. इथं आपले पीठ शिजले, गोळ्या झाल्या तयार पिठाचा. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. इथं आपलं पीठ तयार आहे. इथं पीठ आपलं तयार झाले, त्यावर आपण झाकण ठेवूया, गॅस बंद करूया आणि आता मासवडी तयार करून घेऊ. आपण बटर पेपर घेतलाय, त्यावर पाणी टाकले, त्यावर आपण शिजवलेलं पीठ घेऊया. थंड पाण्याचा हात घेऊन पीठ असं पसरून घेऊ आपण सगळीकडं. त्यावरती आपण जे सारण केले ते सारण टाकून घेऊ आणि असं आपल्याला मुठपीठ मुठपीठ चालायचे पुढं. असं पूर्ण आलं का दोन साईड दाबायची आणि नंतर त्याला वडीचा आकार द्यायचा असा. इथे आपली मासवडी तयार. आपण ज्या कढईत पीठ शिजवले त्या कढईत खाली आपले पीठ लागलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला काढायचे, त्यासाठी आपण पाणी ओतणार आहे आणि उकळून घेणार आहे. उकळी आली ना का हे पीठ निघल आणि हे पीठ आपल्याला पूर्ण काढून घ्यायचंय. आणि हे पीठ आपण जो रस्सा करणार आहे ना मासवडी बरोबर खायला, त्या रश्श्यात टाकणार आहे. आपल्याला पूर्ण कढई साफ करून घ्यायची आहे. आपलं पाणी गरम झालं ना ते पीठ असं निघून येतं. आता आपण हे सगळं पीठ काढून घेणार आणि मग रस्सा फोडणीला टाकताना मी तुम्हाला दाखवते. इथं कढईचं पीठ बघा आपलं सगळं काढून झालंय. आता हे पाणी आपण एका प्लेटमध्ये ओतून घेणार आहे. पीठ शिजवलं होतं, त्याच कढईत आपण तेल घेतले, त्यामध्ये लसूण, एक चमचा धनिया पावडर आणि आपला घरचा मसाला आहे, छान मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊ आणि परतून घेऊया. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, एकदम थोडीशी टाकली आणि आपण आता चांगलं परतून घेऊया. हा रस्सा आपल्याला मासवडी बरोबर खायला करायचा आहे. आपला मसाला परतून झाला का त्यामध्ये आपण सारण टाकणार आहे. आपण ते वडीत सारण टाकले ना ते थोडंसं ठेवलं होतं, ते टाकणार आहे आणि परत एकदा मिक्स करून घेणार. आपण इथे सगळं कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे ना, त्यामुळे जास्त वेळ नाही परतायचं. त्यामध्ये आपण पाणी ओतूया. हे आपण मग पिठाचं पाणी काढलं ते पाणी आहे आणि आपण मसाला केला त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पण पाणी ओतून घेऊया. इथं घट्ट झाले, त्यात थोडंसं अजून पाणी लागेल. आपण मग जे पिठाचं पाणी काढले ना त्यामुळं जरा घट्ट होतं आपलं हे आमटी. इथं आपण एवढी पातळ केली आहे.
त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आणि आता आपल्या आमटीला उकळी येऊन देऊ आपण. उकळी आली का आपली आमटी तयार. उकळी आली आपल्या रश्याला. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण वडी कापून घेऊया. आपली बघा मासवडी तयार झाली.